नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत शिरोडा या शहरामध्ये आणि जर तुम्ही इथे बघत असाल तर माऊली पंचायतन तीर्थक्षेत्र शिरोडा इथलं तुम्हाला हा प्रवेशद्वार दिसत आहे. आणि मित्रांनो, आज मी शिरोडा या शहरामध्ये आलेलो आहे आणि छान असं सुंदर असं इथलं वातावरणात जे मंदिर इथल्या गावकरी मंडळींनी उभारलेलं आहे. आणि हा जर तुम्ही बघायला गेला तर हा तुम्हाला मंदिर परिसर दिसत आहे आणि छान असं सुंदर असं मंदिर देवालय इथे उभारलेलं आहे. आणि आज मी शिरोडा या शहरामध्ये आहे आणि हा सुंदर परिसर तुम्हाला दाखवताना मला एक वेगळाच आनंद होत आहे. आणि छान असं रम्य वातावरणात हे बांधलेलं जे मंदिर आहे, इथल्या गावकरी मंडळींनी सुसज्ज असं मंदिर हे बांधलेलं उभारण्यात आलेलं आहे. आणि जर इथे मंदिराचा जर परिसर बघाल तर शांत, सुंदर आणि स्वच्छ असा परिसर तुम्हाला दिसेल. आणि काही अवघ्या अंतरावर सावंतवाडीवरून हे शिरोडा शहर आहे आणि या शिरोडा शहरामध्ये मी आज या मंदिराला भेट देतोय. आणि जर तुम्ही हा बघत असाल तर हा मंदिर परिसर आहे मित्रांनो आणि छान असं मंदिर परिसर इथे तुम्हाला दिसेल. आणि हा जर बघायला गेलात तर हा दीपस्तंभ आहे आणि मंदिराच्याच बाजूला असलेला हा दीपस्तंभ आहे आणि छान असं बांधण्यात आलेलं आहे मंदिर. आणि इथे ज्या ज्या वेळी मी येतो त्या त्यावेळी नक्कीच या मंदिराला भेट देतो. ते श्रीदेवी माऊली पंचायतन तीर्थक्षेत्र शिरोडा इथलं हे मंदिर आहे आणि हे तुम्हाला मंदिर परिसर, हा मंदिर परिसर दिसत आहे. आणि श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान इथे छान असं हे मंदिर त्यांनी उभारलेलं आहे गावकरी मंडळींनी. आणि हा परिसर जर बघायला गेलात तर एकदम शांत आणि इथे आल्यानंतर एक वेगळीच मनाला प्रसन्नता वाटते आणि शांत वाटतं. तर इथे मी ज्या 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 वेळी येतो त्या त्यावेळी नक्कीच इथे या मंदिराला भेट देत असतो. इथून काही अंतरावर वेतोबा मंदिर पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, छान मंदिर परिसर आहे आणि जर बघायला गेलं तर हे कौलारू असं मंदिर आहे आणि इथे यायला नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि हा बाजारपेठेतच ही देवालय आहेत आणि या बाजारपेठेमध्येच हे मंदिर उभारण्यात आलं आहे. आणि छान असं घुमटाकृती आकारामध्ये जे मंदिराचा जो सभागृह आहे तो तुम्हाला दिसत आहे आणि छान वाटतं इथे यायला आणि एक वेगळी शांतता मनाला भेटते. आणि छान असं इथल्या गावकरी मंडळींनी हे मंदिर उभारलेलं आहे. आणि हा जर तुम्ही बघत असाल तर हा सभा मंडप आहे. आणि मी इथे नेहमी ज्या ज्यावेळी येतो त्यावेळी नक्कीच इथे इथल्या देवीचं दर्शन घेऊनच जातो. तर छान असा वातावरणात हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. आणि आपल्या कोकणामध्ये वेगवेगळ्या देवालयांची देवांची देवालये आहेत आणि हे असंच एक आपल्या कोकणामधलं मंदिर आहे आणि छान असं बांधण्यात आलेलं आहे मंदिर. हा तुम्हाला घुमटी आकारात हा इथला गाभाऱ्यात जातानाचा प्रवेश करतानाचा तुम्हाला भाग दिसत आहे. आणि जर समोर जर बघायला गेलात तर छान छान अशी छोटी छोटी मंदिरं पण आहेत. आणि आतमध्ये जर बघायला गेलात गाभाऱ्यातला पण एक वेगळंच गाभाऱ्यात वेगळंच वातावरण असतं. आणि हा गाभाऱ्यातल्या प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारात मी उभा आहे. आणि हा जर बघायला गेलात तर छान असा परिसर तुम्हाला दिसत आहे. आणि इथे काही अंतरावर सावंतवाडीवरून काही अंतरावरच आपल्याला या शिरोडा शहरामध्ये येता येतं बसने. अगदी तुम्ही 30 ते 40 रुपयामध्ये बसने येऊ शकता. आणि छान असं इथली शिरोडा या गावामध्ये वेगवेगळ्या देवालयांची देवांची देवालय आहेत आणि छान असं मंदिर इथे उभारण्यात आलेलं आहे. आज मी तुम्हाला तेच दाखवत आहे. आणि इथे एक वेगळंच वातावरण असतं आणि जर बघायला गेलं तर बाजारपेठेतच हे मंदिर आहे आणि छान असं सुंदर वातावरणात इथल्या देवालयांचे आपल्याला दर्शनासाठी इथे यावंसं वाटतं. आणि इथे वेगवेगळ्या मंदिरांची छोटी छोटी देवालयांची देवांची मंदिरं आहेत छोटी छोटी. तर हा मंदिर परिसर आहे आणि हे असं जुनं असं शिरोडा गावातलं जे ग्रामस्थांचं देवालय आहे. आणि इथे गावकरी मंडळींनी छान असं सुंदर असं हे मंदिर ठेवण जी मंदिराची ठेवण ठेवली आहे ती छान अशी ठेवलेली आहे. आणि जर हा बघत असाल तर हा दीपस्तंभ आहे आणि वरून या दीपस्तंभाला वरून जायला पण पायऱ्या आहेत आणि तिथून पण श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान जे आपल्याला दिसतं ते छान असं मोकळ्या वातावरणात बांधलेलं आणि बाजारपेठेलाच अगदी लागून असलेलं हे मंदिर आहे. आणि इथे बाजूला जर तुम्ही बघत असाल तर हा दीपस्तंभ आहे आणि या दीपस्तंभावरून छोटीशी आतमधून अशी वाट जाते, म्हणजे पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यावरून वर जाता येतं. तर काही वर जाऊन मी काही मंदिराचा जो प्रवेश आहे, मंदिराचा जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जर बघायला गेलं तर हे कौलारू घुमटी आकारात तुम्हाला हे मंदिर छान असं दिसतंय आणि आजूबाजूला नारळी पोपणींनी नारळी पोपळींनी असे बागा भरलेल्या आहेत आणि आजूबाजूला छोटी छोटी अशी घरं आहेत आणि छान असा मंदिर परिसर आहे. इथेच बाजूला सुगम संगीताचे वर्ग घेतले जातात आणि इथल्या दादाने एक आमच्या यूट्यूब चॅनलसाठी एक अभंग गायला, तो नक्की ऐका तुम्ही आणि कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली, तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली. काय जाणू मी पामर तुझी कास मी धरिली, तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली, तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली. तू देवांचा देव अवघ्या ब्रह्मांडाचा जीव, तू देवांचा देव अवघ्या ब्रह्मांडाचा जीव. आम्हा दासा कारे लागली भाकणे ही किवा आम्हा दासा कारे लागली भाकणे ही किवा तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली, तू कृपाळू माऊली आम्हा दीनांची सावली.